तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
वातावरणात सातत्याने बदल होत आहे. त्यामुळं पर्यावरणाचा ढासळता समतोल पाहून अंबरनाथमध्ये लक्षसिद्धी अकॅडमीच्या 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केलं आहे. पर्यावरणाचा प्रश्न जगाला भेडसावत आहे. पर्यावरणात समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व त्याचे संवर्धन ही आजच्या काळाची मोठी गरज असून ही गरज ओळखून या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेत अंबरनाथच्या तीन झाडीच्या जंगलात वृक्ष लागवड केली आहे. सुमारे 200 उपजाऊ बियांची तर 100 झाडांची लागवड विद्यार्थ्यांनी केली आहे. यामध्ये सागवण, शिसम, पेरू अशा विविध प्रकारच्या जातीच्या झाडांची लागवड करत याचं संवर्धन करण्यासाठी हे विद्यार्थी सज्ज झाले. तर येणाऱ्या युवा पिढीसाठी हा जोश कायम दिसला पाहिजे, अशी भावना यावेळी लक्षसिद्धी अकॅडमीचा रिप्रेझेंटेटिव्ह यश सिंग यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मेरा नाम यश सिंह है। मैं एलएसएलसी का रिप्रेजेंटेटिव हूँ। आज हम अपने ये तीन झाड़ी के इलाके में ट्री प्लांटेशन करने जा रहे थे। ट्री प्लांटेशन KIA भी, काफ़ी अच्छा प्लांटेशन गया, जिसमें हम लोग ने 100 प्लांट्स लगाए हैं और 200 सीड्स बॉल है। ये सब करने में थोड़ी मुश्किल तो हुई, पर हमारे युवाओं का सपोर्ट था, जिस कारण हम ये सब कर पाए। हमारे 11th 12th के छात्र बहुत ही अच्छे हैं, जिनके कारण अभी तक हम यहाँ पर पहुँच पाए। जैसा कि पहले हमें स्टार्टिंग में नगर पालिका से परमिशन लेनी थी, हमने वो परमिशन को लिया, हमने प्लांट्स कलेक्ट किया, हमने सीड्स कलेक्ट किए, उसके बाद ये सारा प्रोग्राम हो पाया। और मैं धन्यवाद चाहता हूँ अपने टीचरों का, अपने दोस्तों का, जो ये इसका में हमारा बढ़ चढ़ के सपोर्ट दिए हैं। और मैं चाहता हूँ इसी तरह हमारे देश का युवा ये सारी चीज़ें परफॉर्म करते रहे, जिस कारण हमारे देश के युवाओं में एक अलग जोश रहना चाहिए। तकरीबन 110 प्लांट्स लगाए हैं और 200 सीड्स बॉल हैं। सीड्स बॉल भी हमने अच्छे ब्रीड के मंगाए हैं, जैसे काजू के सीड बॉल हैं, बादाम के सीड बॉल हैं और प्लांट में हम लोग ने शीशम मंगाया है और सागवान भी है, अमरूद के भी पेड़ हैं, बहुत सारे पेड़, बहुत सारे टाइप के पेड़ हैं, जिन्हें हमें वहाँ तक सब जगह लगाया है पहाड़ में। वो बहुत ही अच्छा ग्रो करेगा, क्योंकि यहाँ का फर्टाइल लैंड है और यहाँ पर पानी का स्रोत भी बहुत अच्छा है। हमारा उद्देश्य कुछ नहीं है, हमारा उद्देश्य है ये कि हमें देश को लेके आगे बढ़ना है, हमें देश के लिए कुछ करना है, हमें अपने लिए कुछ नहीं चाहिए। इसमें हमारा कोई फायदा नहीं है, पर हमारा देश आगे बढ़ना चाहिए, हमें उससे ही बस मतलब है।
माझं नाव दक्ष आहेर. आम्ही LSLC क्लासमधून, आमच्या क्लासमध्ये हा इव्हेंट होता आज वृक्षारोपणाचा. त्यासाठी आम्ही सर्व 11 12चे मुलं सगळे एकत्र जमून इथे तीनझाडीच्या परिसरामध्ये आम्ही वृक्षारोपण करतोय. आम्ही इथे खूप जणांनी मेहनत करून वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावलेत की अजून सीड्स आम्ही रोपले, रोप लावलेत, सीड्स आम्ही टाकलेत.
आता आम्हाला अशी आतून इच्छा वाटते काय झाड मोठे व्हावे. झाड नसले तर आपल्याला माहिती आहे किती आपल्याला त्रास होतो, त्यामुळं आपण पण वृक्षारोपण करावे. अजून आम्ही इथे 50 एक तरी झाडे लावलेत आणि 200 आम्ही सीड्स टाकणार आहे. आता आमचे फक्त झाडं लावून झालेत, आम्ही आता सीड्स टाकणार आहे थोड्या वेळातच. आता आमचा हा एरिया झाल्यानंतर आम्ही ईस्टला पण एका ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आम्ही जाणार, आमचं ठरलंय. पण आता आम्हाला त्या ठिकाणी फक्त परवानगी घ्यायची आहे, त्यासाठी आम्ही थांबलोय. आम्हाला या साईडची परवानगी भेटली म्हणून आम्ही या साईडला आलोय आणि आम्ही आज वृक्षारोपण केलंय. त्यासाठी एक युवा म्हणून माझा असाच उद्देश आहे का आपण झाडं लावले पाहिजे, कारण झाडं जगली तर आपण जगू, झाडं नसतील तर आपलं त्यामुळे अस्तित्वच काहीच नाहीये.
तर यामध्ये विद्यार्थ्यांनीही चांगला प्रतिसाद दिला असून लक्षसिद्धी अकॅडमीचे फाउंडर तुषार भोर यांच्या मार्गदर्शनाखाली याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रणील मोरे, वैभव पवार, कृष्णा ठाकरे, विनायक जमदरे, अमन सिंग, यश सिंग तसेच संकेत अहिरराव याच्या अथक परिश्रमाने वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम यशस्वी पार पडलाय. यामध्ये लक्षसिद्धी अकॅडमीचे 11वी आणि 12वीचे सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.